पुण्याच्या पिंपरी परिसरात काही दिवसांपूर्वी एका वीस वर्षीय विद्यार्थिनीने इमारतीच्या पंधराव्या मजल्यावरून उडी मारल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. पिंपरी परिसरातील एका नामांकित कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थिनीने अशा प्रकारे जीवन संपवल्याने परिसरात खळबळ उडाली होती. या प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली होती. पण पीडित मुलीने जीवन संपवण्याआधी मैत्रिणीला पाठवलेल्या एका मेसेजमुळे तिच्या आत्महत्येचं कारण समोर आलं. सहिती रेड्डी असं आत्महत्या करणाऱ्या वीस वर्षीय तरुणीचं नाव. ती इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षात शिकत होती. तिने पाच जानेवारीला सायंकाळी पावणे पाचच्या सुमारास इमारतीच्या पंधराव्या मजल्यावरून उडी घेत आत्महत्या केली होती. या प्रकरणाची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर वाकड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाचा पंचनामा केला होता. तसेच आकस्मिक मृत्यूची नोंद केली होती. पण आता वर्गमित्राने दिलेल्या त्रासातून पीडितेने आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. प्रणव राजेंद्र डोंगरे असं गुन्हा दाखल झालेल्या आरोपी तरुणाचं नाव. त्याचे मागील काही दिवसांपासून सहितीसोबत प्रेमसंबंध सुरू होते. याच प्रेमाचा फायदा घेऊन प्रणवने पीडितेला शारीरिक आणि मानसिक त्रास दिला. या त्रासातून तिने पाच जानेवारीला पंधराव्या मजल्यावरून उडी घेत आत्महत्या केली. पण मृत्यूआधी तिने आपल्या मैत्रिणीला एक मेसेज पाठवला होता. या मेसेजमध्ये तिने मोबाईलचा पासवर्ड आणि सोसायटीत राहणाऱ्या काही मित्रांचे नंबर पाठवले होते. याबाबत मैत्रिणीने सहितेच्या कुटुंबियांना सांगितलं असता कुटुंबियांनी सहितीचा मोबाईल फोन अनलॉक केला. त्यामध्ये सहितीने मित्र प्रणव, आई, वडील आणि सर्वांसाठी असे तीन व्हॉइस रेकॉर्डिंग आढळून आले. यात तिने आरोपी प्रणवच्या त्रासाला कंटाळून हे टोकाचं पाऊल उचलल्याचं सांगितलं. या प्रकरणी सहितेचे वडील कलुगोटाला वेंकटा सीवा रेड्डी, वय वर्ष चोपन्न, राहणार तथावडे यांनी या प्रकरणी वाकड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल करत प्रणव राजेंद्र डोंगरे, वय वर्ष वीस, राहणार आकुर्डी याला अटक केली. घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. मोबाईलमध्ये अनेक रेकॉर्डिंग आणि मेसेजेस याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की ज्यावेळी सहिता हिने आत्महत्या केली होती त्यावेळी तिच्या आत्महत्येचे कारण समजू शकले नव्हते. त्यामुळे पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली होती. मात्र पोलिसांना पुरावा म्हणून सहिती हिने तिच्या मोबाईलमध्ये अनेक रेकॉर्डिंग आणि मेसेज ठेवले होते. याशिवाय तिने हे तिच्या काही जवळच्या मित्रांना देखील शेअर केलं होतं. त्यात तिने स्वतःचा मोबाईल कुठे ठेवला आहे आणि याचा पासवर्ड देखील सांगितला होता. हे तिच्या मित्रमैत्रिणीकडून तिच्या वडिलांना समजलं. त्यानंतर तिच्या वडिलांनी ही बाब पोलिसांच्या कानावर घातली होती. त्यानंतर सर्व सूत्र हलली. पोलिसांनी मोबाईल ताब्यात घेतला असून तिच्या आत्महत्येमागील खरे सत्य समोर आलं आहे. सर्व गोष्टींची पडताळणी आणि पुराव्याची शहानिशा केल्यानंतर पोलिसांनी प्रणव डोंगरे यास ताब्यात घेतला असून त्याच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.